नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सोमप्रदोषची व्रत पूजा विधी, मंत्र आणि व्रत कथा आणि भगवान शिवाला सोमनाथ नाव कसे प्राप्त झाले हे जाणून घेणार आहोत. दर महिन्यात दोन प्रकारच्या एकादशी असतात. त्याच प्रकारे दोन प्रदोष देखील असतात. त्रयोदशी म्हणजेच तेरसला प्रदोष म्हणतात. हिंदू धर्मात एकादशीला विष्णू तर प्रदोषला महादेवाशी संबंधित असल्याचे सांगितले गेले आहे. या दोन्ही व्रतांमुळे चंद्रदोष दूर होतो. हिंदू धर्मात प्रदोष व्रत अत्यंत महत्त्व आहे. दर महिन्याला दोन प्रदोष व्रत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असतो. प्रदोष व्रत सोमवारी येत असल्याने याला सोमप्रदोष व्रत म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे सोमवारचा दिवस महादेवाचा दिवस मानला जातो. म्हणून जेव्हा या दिवशी प्रदोष व्रत आल्यास याचं महत्त्व अजूनच वाढतं. आता आपण पाहूया सोमप्रदोष व्रत पूजा विधी. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिट आधी व सूर्यास्तानंतर 45 मिनिटांपर्यंतचा काळ प्रदोष काळ मानला जातो. प्रदोष व्रतात महादेवाचा अभिषेक करून बिल्वपत्र अर्पित करावे. शिवमंत्रांनी जप करावा. जप केल्यानंतर प्रदोष व्रत कथा ऐकावी. आता आपण प्रदोष व्रत कथानंतर आरती करून कुटुंबात प्रसाद वितरित करावा. आता आपण पाहूया महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात् असा मंत्र म्हणावा. आता आपण पाहूया प्रदोषची व्रतकथा. प्रदोषला प्रदोष म्हणण्यामागे एक कथा जुळलेली आहे. संक्षेपात हे चंद्राचे क्षय आजार होते, ज्यामुळे त्यांना मृत्युतुल्य कष्ट होत होता. भगवान शिवाने त्या दोषाचे निवारण करून त्यांना त्रयोदशीच्या दिवशी पुनर्जीवन प्रदान केले. म्हणून हा दिवस प्रदोष म्हणून ओळखला जाऊ लागला. तसं तर प्रत्येक प्रदोष व्रत कथा वेगवेगळी आहे. स्कंद पुराणात प्रदोष व्रताच्या महात्म्याचे वर्णन सापडतं. हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. यात एक विधवा ब्राह्मणी आणि शांडिल्य ऋषींची कथाद्वारे व्रत महिमा वर्णन सापडतं.
पद्मपुराणाच्या एका कथेनुसार चंद्रदेव जेव्हा आपल्या 27 बायकांपैकी एक रोहिणीशी सर्वात जास्त प्रेम करत होते तेव्हा इतर 26ला उपेक्षित ठेवायचे, ज्यामुळे त्यांना श्राप मिळाला आणि त्यांना कुष्ठरोग झाला होता. अशात इतर देवतांच्या सल्ल्यावर त्यांनी महादेवाची आराधना केली आणि जेथे उपासना केली तेथे शिवलिंग स्थापिले. महादेवाने प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिले आणि आजारापासून मुक्त केले. चंद्रदेवांचे एक नाव सोम देखील आहे. त्यामुळे भगवान शिवाला आपलं नाथ स्वामी मानलं आणि तप केलं म्हणून हे स्थान सोमनाथ झाले. आता आपण पाहूया प्रदोष व्रत काय खावे आणि काय नाही. 1. प्रदोष काळात उपासात केवळ हिरवे मूग खाल्ले पाहिजेत. हिरवे मूग पृथ्वी तत्व आहेत आणि मंदाग्नीला शांत ठेवण्यास मदत करतं. 2. प्रदोष व्रतात लाल मिरच्या, धान्य, तांदूळ आणि साधं मीठ खाणे टाळावं. आपण पूर्ण उपास किंवा फलाहारही करू शकता. आता आपण पाहूया प्रदोष व्रत विधी. व्रत विधी असलेल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे. नित्यकर्म आटपून पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. पूजा स्वच्छ आणि शुद्ध ठेवावी. गाईच्या शेणाने मंडप तयार करावे. मंडपाखाली 5 वेगळे वेगळे रंग वापरून रांगोळी काढावी. नंतर उत्तर पूर्व दिशेकडे मुख करून बसावे आणि महादेवाची पूजा करावी. पूर्ण दिवस धान्याचे सेवन करू नये. आता आपण जाणून घेऊया सोमप्रदोष व्रत कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एका ब्राह्मणीचं पतीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावं लागत होतं. ती स्वतः आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एक दिवस ब्राह्मणी घरी परत येत होती तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विव्हळत दिसला. ब्राह्मणीने तिला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपूत होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राज्याचा ताबा घेतला होता म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता.
राजकुमार ब्राह्मणाच्या घरात राहू लागला. मग एक दिवस अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले. ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आई-वडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आई-वडिलांना स्वप्नात आज्ञा केली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोष व्रत करीत होती. आपल्या मनोभावे उपवासाचा परिणामामुळे आणि गंधर्व राजांच्या सैन्याच्या मदतीने राजकुमाराने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमारने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. या प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्याच्या इतर भक्तांवर कृपा करतात. म्हणूनच सोमप्रदोष यांचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली किंवा ऐकली पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.